सुरे हो. ए सुरे, सुरे, ए सुरके इकडे.
काय?
काय काय बस खाली.
काय?
काय ना, गावात जायचं होतं.
चालले सकाळ सकाळ ढोसायला, तेवढंच काम आहे.
म्हणजे आता आईला गावात जाऊ का नको? आखत गावात जातंय काय, काय ढोसायलाच जातंय काय?
अहो जगाचं सोडा, पण तुमचं जरा वेगळंच आहे.
असं ना, सोड जाऊन दे.
निराळच आहे काम तुमचं.
खोबरं का आपल्या इथं?
काय जायच्या आधीच घेतली का काय?
हा,
आता मारता काय?
हे मारण होय तुला. तुला माहित नाही का मला खरूज आहे ती?
खरंच आहे तसं पण.
मग खरूज लायक काय मी?
आता तुम्हीच तर म्हणता तुमच्या तोंडाने.
नीट बोल बरं, जाऊन दे. ते आहे का मसाला? आहे का मसाला?
अहो काय नाही घरात काही.
मसाला आहे का? नाही होय. ते तांदूळ बासमती संत्याने दिले त्यांच्या 2 किलो.
तवाच आता राहीन का? कवाच काढताय तुम्ही पण.
नाही होय. कुपनाचं नसेल.
राहिलंय आता सगळं.
आईला मग यंत्रायचं आणावं लागेल काय?
हा
हा काय नाही.
पैसा आहे का आणायला एवढे विचारताय?
ए, तू काय सारखं सारखं पैसे करते रे? अरे गावतावणी पैसा आहे माझ्याकडे.
फक्त लोक गठुडे बांधून नेत्यात आहे ना,
हा, त्याच्यामुळे दाखवत नाही. हायला हुशार आहे की का तू बी? कोण म्हणलं इडी? बरं
येड्यातच काढले तुम्ही. बोला काय काम आहे? मला लई काम आहे इथं.
तू तर लय शेणीस. काय चहा बिया काय नको मला, मी तो गावातून जाऊन अजून काय नाही सगळं आहे ना. हा त्याला विचारायचं राहिलं.
एवढं आहे पळीभर आणलं होतं त्या दिवशी मागून लोकाकडून.
मागून म्हणजे बेकार येत काय आपण?
मग आता
अरे तुला म्हणलं ना गावतावणी पैसा आहे आपल्याकडं.
तेच फक्त लोक बांधून नेत्यात.
बरं ऐक ना, मी येतो गावातून जाऊन. जरा डोकं चिंगचिंग. गावातून जाऊन येतो मी, आलोच माघारी.
ये फक्त ढोसून नका येऊ.
त्याच्या आईला सकाळ 17-12 डोसून नका येऊ, डोसून नका येऊ.
अहो काय जायच्या आधीच माणूस तक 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 घालायला लागली.
हा काय ठेवलं याच्यात?
आता घेतली नाही तर चाललंय हे करून, तिकडून आले तर नागावानीच ढुलत येईल.
शेवटच्या आंघोळीला होईन तुझ्या. आलो माघारी.
इथं गुंडी काय काय गुंडी लावता येत नाही असं.
काय आबा काय चाललंय?
काय नाही, निघालो इकडे. काय म्हणता?
लयच अवतार केलाय.
तर शेतकऱ्याचे कामच असे असतात.
हा, मला वाटलं पैसे संपलं काय जवळच.
तर पैसा नाही तुम्ही
अरे पैसा कोणाला सांगतोय?
पैसे का? ए गावतावणी पैसा आहे माझ्याकडे.
हा गावचा वाईन पैसा आहे.
लोक गटुडं बांधून नेते म्हणून मी दाखवत नाही.
अरे गप गप.
गपला का तू 2 मिनिटं.
अरे पप्पाला सांगन.
होय आणायचे. काय सांगशील पप्पाला?
कडवाळ्यात आलता.
ए इज्जत काढतो काय का?
अरे कडवाळ्यात, हात कडवाळ्यात आलता.
आर हा बा आवरा त्याला. लय चिपी तर दिसतंय.
ए गप बस
आणायचे का मटण?
घेऊन या पैसा ना आमच्याकडे माघार आलो देऊ.
मी बेकारालाच भीक माग आता.
मला गोळ्या टाकायची वय उंदराच्या होत्या का कशाच्या होत्या काय माहिती, दारू सोडत होत्या. रोज जर असं साधलं माझं किती बरं होईल. शेवटी देवालाच काळजी बघताची नाही. पंचाट लागत तिला काही. आता तर काय जिंदगी एक सफर है सुहाना. चल ठेव.
मीच आहे, मीच आहे, दुसरं कोण नाही.
चक्कर आले ना.
येईल ना ढोसल्यावर चक्करच येईल.
कोण केलंय? बस खाली बस, ते बस. चिकन आणलंय आपल्याला.
चिकन आणलंय मड्याचं मला.
दे फेकून मग तसं काहीच किती कुत्र्याने शिकलं. बस बस बस.
बोला काय आता?
धर, महत्वाचं आहे ते.
उपकारच केलं बाय आणलंय. अहो बस आता.
आयला बायकोच्या जातात उलटी. लय नका गरम होत जावला का.
हे काय?
स्प्राईट.
काय असतं हे? थम्सअप होय.
हा.
तुम्हाला एक गोष्ट सांगू?
सांग ना.
लग्न झाल्यापासून ना तुम्ही मला पहिल्यांदा प्रेमाने काहीतरी आणलंय बघा.
अगं दिवस केवढा आहे तुझ्यावर तर का माझा.
लय भारी. पण मी लय वेळा पेलेली आहे. मला लय इच्छा व्हायची प्यायची, बरं झालं तुम्ही आणलं.
हा ना. लय तापती म्हणून आणलं का तू उन्हात तानात काम करते वरते म्हणलं.
लय तशी काळजी आहे तुमची तुम्हाला माझी.
वाजत आहे ते.
वास लय वेगळा येतोय पण.
आईला माझा येत असन.
हा.
नाही, त्याचा वास यायला लागल्यावर कसं व्हायचं रे?
अहो नाही, मी लय वेळा पेले पण असा वास नाही आला गाड्या कधी.
माझा येतोय का सुरके, त्या दिवशी अंगावर सांडलेली.
हा होय, तुम्ही घ्या ना.
हम्म. मला तर घ्यायलाच पाहिजे.
तुम्ही एवढं प्रेमाने आणले ना, आज मी तुम्हाला मटण करून घाले ना.
खा, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, हिरवा रस्सा करता आला तर कर.
तांबडा रस्ता का रस्ता तसलं नाही येत मला काय.
हा, तुझ्या आईने काय शिकवलंय का नाही त्याच्या आईला?
आलं का माझ्या आईवर?
तेव्हा नको तापू, पी. गारवत असती पी.
अहो लय वेगळं लागत आहे.
ते उन्हाने गरम झाला असेल, पी.
हा.
पी पटापटा पी, नाही तर मग सहन होईन तसं पी हळूहळू.
हा, मी आधी बनवते तुम्हाला हे.
नाही, बनवीत बनवीत पी. एक बुटकी कापायची, एक गोठा नाहीचा, एक बुटकी कापायची.
हा हा, बनवते.
आणि हे थांब, हे ठेव. फुटलेली पुढे तर मग एक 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 घास खावा.
नाही खा, तुम्ही खा ना, मी करते.
असं होय.
एवढं प्रेमाने आणले, लगेच बनविते.
हम्म. येड्यात काढायची काय ते सुरक्या. अरे का किती काय सुरके तू? हाडल बिडल, हाडल बिडल लागले काय सुरके तुला? काय नाही. ए, ते लांब ठेव. आईला कुठं केलाय नाही. ए आर तिच्या आईला तिच्या. हा?
ए, कुठं चालला? कुठं चालला?
अरे कुठं नाही बाबा सुरके, चल ना घरात, चिकन आणलंय आपल्याला.
अरे वय
आईला. चल चल घरात, चल घरात चल.
गावतावाले बाई कुठे दे मला, चल 100 रुपये दे.
यायला ए नाही सुरके, पाया पडतोय बाबा तुझ्या.
ए बाय बाय जा.
आईला. भूक भूक लागली काय?
अरे मी कावाची म्हणते तुला वावरात जायचं.
हा चल ना.
हाय? हे नाही करणार.
सुरके. आई. गावात काय कुठं नाही केलाय ना ह्यो.
काय रो?
का तू चालली आता मला आईला.
माझा बाप काय, माझा बाबा पण तुला पैसे पाहिजे काय?
हा, चल.
हवा कशात गवतावाने पैशाच्या.
नाही का सुरके, सुरके आईला.
मटण करू नाही आज, तू मटण कर मला.
हा.
काय?
आईला. तोंडावर थुका तिला का तू?
कोण आहे तू माया?
हा.
कोण आहे तू माया?
अयो, कोण आहे मी तुझा? अरे तुझ्या आईचा
अं? काय म्हणला तू?
जावय मी, नवरा आहे तुझा मी. सुरके, नीट बोलावा. चल.
अंगाय रे बावरा कुठला.
मेला कुठं नाच केलाय मी ह्यो. चल चल सुरेखा, सुरू चल घरात.
तुला अरे आली र लागून जा.
काय आता काय घाला आणू का मी?
सोड. अरे
सुरके, नीट बोल.
अरे मला मारायचे मला.
नीट बोल. तुला मारेन का मी? लय वेळ तुझ्यावर पडशील. चल चल.
हट, हट, हट.
त्या गावात.
तू किच मेरी मजा, तू किच मेरी मजा, तू किच मेरी मजा मिया.
ओ, आता काय तुझा फोटो खिचू? माझे फोटो खिचायच्या माग आल्यात.
चाकू आहे चाकू. इथं तुझे इच्छा इच्छा लावून इच्छा.
ए
अरे मला मला सांगतोय दारू.
सुरके, आईच्या गावात काय केलं मी ह्या कुठानं? हे काय? आईला. ओ, कसं?
काय फुकट कुठून कुठून आलं सत्य नाही. चल चल, मी तुला चिकन करून देतो. चल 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 चल, कुठं जायचं?
मला नाही जे.
चल.
चुकीच मेरी बाजवा, चुकीच मेरी बाजवा, चुकीच मेरी बाजवा दिया.
फिरते. माझी बायको किती कधी बुद्धीत तर नाही लागली ना? अवघड आहे रे. आता शिकळलंय मला, लोक दारूला कमून इतकं वाईट म्हणतात. ह्याला मी लई दारू प्यायला, पण इतका त्रास नाही बदला कवा. ह्याला मला बी द्यायची का तर सुरके.